ब्रिज तुटला.
ऑसम ऑसम, मला चुलीत घाला ऑसम तुमचं.
छान होतं का?
नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. आम्ही पोहोचलो होतो फ्लोरिडामध्ये ऑर्लँडो इथल्या डिझनी वर्ल्डमध्ये आणि आज चाललो आहे आम्ही animal kingdom ह्या थीम पार्कमध्ये. आजचा व्लॉग अतिशय छान असेल तर तुम्ही नक्की एन्जॉय करताल. आपण डिझनी रिसॉर्टमध्ये थांबलो होतो, त्यांच्या बसेस पण अवेलेबल होत्या वेगवेगळ्या थीम पार्कसाठी. आणि छोट्या मुलांपासून मोठ्या मुलांचं स्वप्न असतं डिझनीला जाण्यासाठी, हे का असते हे आत्ता समजते आम्हाला. आणि डिझनीमध्ये ॲनिमल किंगडममध्ये खूप मोठमोठ्या राईड्स आहेत आणि खूप वेगळ्या गोष्टी एक्सप्लोर करायला मिळतील. आणि ह्या मोठमोठ्या थीम पार्कमध्ये आपल्याला मॅप घेऊनच फिरावं लागतं, नाहीतर कुठेही आपण इकडे तिकडे हरवून जाऊ असा प्रकार आहे ते.
Cinturón de seguridad ajustado y mantenga.
अमेरिकेतली दुसरी लँग्वेज म्हणजे स्पॅनिश. दोन वेळा अनाऊन्समेंट होत होती. ही राईड मात्र मला आवडली, निवांत चालू होती असं वाटत होतं.
Enjoying the dino ride. कसा आहे डायनोसर तुझा? हा डायनोसर कसा आहे तुझा? कसा आहे हा डायनोसर?
खूप वेळा व्लॉग शूट करताना एवढा गोंधळ असतो की ऐकायला पण येत नाही साईडच्या लोकांना.
इथं थोडे थोडे आहेत ना डायनोसर सापडलेले, प्रिझर्व केले त्यांनी.
आता इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे फॉसिल्स पाहण्यात येत होते डायनोसॉरचे आणि पुढे जाणार होतो आपण एक अतिशय डेंजर राईडला. आता बघूया पुढे काय होतंय. प्रत्येक राईडच्या अगोदर आपल्याला सूचना दिल्या जातात.
Dino Institute has created.
Locator during an unauthorized.
Before that asteroid hits. Let's roll! Okay, now let's go get that dino.
Styracosaurus.
Not our dino.
Range, just little one. Alioramus. Hadrosaur.
Now! Hang on! Big dino on the scope. Could be ours. Computer.
Where is our dino?
Another big guy coming up. Still not our dino, but at least this one's a vegetarian. Move it.
Compsognathus.
त्याचा आवाज होता, त्यामुळे अंशिका पण घाबरत होती आणि थोडीशी खरंच भीतीदायक होतं
Asteroid impact.
Brace yourself!
थोडासा हे.
This is it! Take it!
And their personal belongings from
Why are you crying? वरती बघितलं काय? कसं होतं?
अंशिकापेक्षा जास्त घाबरलेले मी वाटत होते आणि जी पुढची राईड होती ती अतिशय डेंजर राईड होती आणि ह्या दोघांनी मला बळजबरी बसवलं होतं त्या राईडमध्ये.
काय? नाही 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 नाही, हिमालयात नेलंय आता मम्मीला. हा, इथं बघ मॉंक बिक बसलेत ते.
आणि ती राईड घेताना हे लोक एवढे ओरडत होते की नेमकी ती चांगली आहे की घाबरून ओरडत आहे हे समजत नव्हतं. माझ्या पोटात तर अगोदरच गोळ आला होता.
एवढं काय असतंय शीतल,
तुमच्या अंगावर उलटी केली ना मग कळत.
चालेल ना. I don't care if dino throws up.
No, don't sit by me. Don't you?
Dino काय करतं?
Huh?
Fire throw करतं ना, ते फायर विजवायला लागेल ना आपल्याला.
Nice.
मग विजवायचं काय, कसं करायचं मग? त्याच्या तोंडात
Nice. And employee lesson.
माझी अजिबात इच्छा नव्हती, बट हे दोघं खूप फोर्स करत होते मला, तर म्हटलं थोडीशी हिंमत दाखवून जाऊया.
इकडे बघ असे डब्बे बिब्बे, इडलीचं कुकर, चहाची किटली.
इडलीची कुकर, चहाची किटली. हे इंडियाचं लावलंय का?
इकडे बघ घंटा नाही. इकडं
तुम्हाला असंच गरम होतं का?
हिमालयामध्ये असे असं होतं का?
का मालीचं घर आहे का?
माली प्लेस असे बघ, असे राहायचे अगोदर. हे बघ, हे कोणी गेलेलं आहे ना, त्यांचं सापडलेलं त्यांना नाही का.
हे दोघं फार इंटरेस्टेड होते, पण माझा चेहऱ्याचा रंग उतरला होता.
खूपच फास्ट राहिलंय, म्हणजे खूप पण माउंटेन्स मध्ये जातं.
चालली
एव्हरेस्ट नाही.
एव्हरेस्ट आहे.
इंडियात आहे पण.
पण हे फेक इंडिया.
ट्रेन आहे तिकडे बघ, त्याच्यात धूर यायला लागला.
आणि खूप ऑसम राईड आहे, खूप भारी राईड आहे असे सगळे लोक म्हणत होते तिथे.
We are going uphill now, down.
वरती बघ, वरती अंशिका.
आणि भीती ह्या शब्दाचा खरा अर्थ त्या दिवशी मला समजला असेल.
ब्रिज तुटला शीतल, ब्रिज तुटला. वरती बघ, वरती पुन्हा आलं. येती आला. Now going down.
आणि माझा एवढा आवाज होता की साईडच्या लोकांच्या कानात नक्कीच प्रॉब्लेम झाला असेल त्या दिवशी, मला असं वाटत होतं. आणि बाकीचे सगळे लोक एवढे एन्जॉय कसे करत होते ह्या राईडमध्ये, हा मला खरंच त्या दिवशी खूप मोठा प्रश्न पडला होता.
तर ही स्टफ होते आता, ह्याच्यानंतर राईडच नाहीत असल्या असल्या.
नाही नाही नाही, मला नाही बसायचं. नाही नाही, तुकडं मला नाही बसायचं.
Was the experience?
नाही नाही नाही, मी कधी जाणार नाही.
नाही नाही नाही, कसा होता अंशिका एक्सपिरियन्स?
उलट ज्यांना उलटीचा त्रास आहे ना ते उलटच करतील सिरियसली.
थोडंसं स्केरी होतं आणि थोडंसं फन होतं, म्हणजे
आणि इतकं डोकं गरगरलं होतं, मी म्हटलं नाही, मला थोडं वेळ शांत बसू द्या.
काय झालं? काय म्हणत होते? कुठे घालायचं? कसे म्हणत होते?
It is awesome, awesome. मला चुलीत घाला ऑसम तुमचं. माझं तर लय आहे, पण खूप ऍडव्हेंचरचा उपयोग नाही अमोल. ज्यांचं खरंच हार्ट म्हणजे जेवढे स्ट्रॉंग नाही ते नाही बसू शकत बाबा, एखादा त्रास होईल त्याचा.
आणि ह्या दोघांवरतीही नाराज होते मी की मला बळजबरी ह्या दोघांनी बसवलं होतं त्या राईडमध्ये आणि खरंच मला थोडा त्रास पण झाला होता.
इकडे बघ.
मनीष गुप्ता का हमको गया. ये हमारे फ्रेंड वा का है का? हमारा फ्रेंड वा.
आणि आपण चाललो आता नेक्स्ट राईडसाठी. बघूया आता ही कशी राईड आहे.
अली ओ बेबी काली काली मंजारो के जा रही है हम. काली मंजारो रिवर का है ये पानी. देखो, ऐसे जाएंगे हम, पानी में से भीग जाएंगे.
हो का?
आणि इथे एशिया, आफ्रिका असे वेगवेगळे कॉन्टिनेंटचे वेगवेगळे भाग केले होते आणि तशा राईड होत्या. माझा एकच पाडा चालू होता, ही राईड सोपी असेल तरच बसणार, नाही तर बसणार नाही.
जहाँ पे हम चप्पल और शूज घाल के जा रहे हैं.
हो ना, मंदिर आहे, मंदिर नाही.
मंदिर जैसा बनाया है, मंदिर नहीं है, लाइन जैसा बनाया है, लेकिन हम जल्दी आए इसलिए लाइन नहीं है. नागदेवता. असे अगोदर बघ, ह्याच्यामध्ये ना जेवण बनवायचं.
Exciting adventure. We believe they help.
डर के आगे ही जीत है असं म्हणत म्हणत आता मी ह्या राईडला बसले होते. आता बघूया किती एक्साइटिंग आहे.
नाही ग, ते वरती नेलं तर ते आता एवढंच हाईट आहे ते अख्ख्या राईड मध्ये. आपण तेवढ्या राईड मध्ये वरती जाणार.
आता देवाचा धावा करत होते कदाचित मी इथे.
अंशिका,
पाणी पडेल आपलं.
पाणी नाही जाणार. वरती चाललोय.
खाली जाणार आहे आता.
खाली नाही जाणार, नाही जाणार खाली, नाही जाणार खाली.
बघा तर, बघा तर.
एवढ्या शंका होत्या माझ्या मनामध्ये.
तुला कळतं का, पाण्याचा ते वरती आणतात पाण्यात.
पुढं काय आहे का? पुढं काय असंच आहे का? असं असलं मग काय टेन्शन नाही. ऐंशी का?
जंगलमध्ये आलो का अंशिका? एव्हरेस्ट दिसतंय बघ तिकडे अंशिका, एव्हरेस्ट बघ.
एव्हरेस्ट बघायचंच नाही मला आता.
आणि खरंच ते आता एव्हरेस्ट राईडकडे बघायचंच नव्हतं मला.
बम्पी धबधबा आला, धबधबा.
हे किती छान केलंय बघ.
काय होतं? हत्तीनं फ्लॅश केलं.
Yeah.
छान होतं का?
Do it again.
Again, again.
No, I don't get bus.
He ride छान होती, एवढी भयानक नव्हती.
छोटी मुलं पण करू शकतात. 3-3 वर्षाची.
आणि फायनली माझा चेहरा खुल्ला होता, आता थोडंसं बरं वाटत होतं.
जास्त खतरनाक एव्हरेस्ट राईड असेल यामध्ये, सगळ्यात खतरनाक.
चल. इथं स्प्लॅश होतं बघा पाणी. जंगल जंगल पता चला.
आणि ते बरेच इंडियन पोस्टर्स होते, खूप सारे मूवीजचे होते, बरेच काही इन्फॉर्मेशन इथे दिलेली होते.
ते आपण बघितलं होतं ना त्या दिवशी.
कॅमिलियन नाही, Lizard
No, lizard.
lizard आहे, कॅमेलियन.
तर इथे जे वटवाघूळ असतात ते शोधत होतो आम्ही झाडावरती. तर एका ठिकाणी ब्राऊन कलरचं तुम्हाला दिसलं असेल.
दोन आहे.
आता इथे सिंह इथे कुठेतरी होता. आता मी फक्त इकडे दिसते का तिकडे दिसतं शोधत होतं. एका ठिकाणी फक्त मला वाटतं शेपटीच दिसली असेल त्याची.
Follow the wall. ते नाही बफॅलो. किती हुशार आहे.
यो कसं आहे, छानच आहे ना
छान आहे, हिरवं हिरवं छान आहे जंगल. तसे पण इथे खूप जंगल असतात, जंगल <laughs> इथे खूप जंगल असतात.
अंशिका? जंगल ही जंगल
आणि व्लॉग करताना खूप वेळा मजेशीर गोष्टी आमच्याकडून बोलल्या जातात. आणि बरंच बाहेर आल्यानंतर जेवायचा प्रॉब्लेम होतो, इंडियन फूड जास्त भेटत नाही. आणि हे काही ऑप्शन होते अवेलेबल की जिथे आपण खाऊ शकत होतो.
असतं ते,
आप आनंद ले उसका असं म्हणतात ना,
मजा आली असत. हा? <laughs> ते
उसका आनंद ले म्हणतात.
चला पिक्चर आहे बघायचा का?
हा कार्यक्रम होता पक्ष्यांचा आणि खरंच हा अटेंड केल्यानंतर कळालं, अरे बापरे, पक्षी एवढे हुशार असतात.
We're sizing up the flight. Okay! How cool is that? Too easy. This will be a real challenge.
Caroline, you ready?
Genius! Nicely done. And watch Caroline catch it. Is there a Rocketeer that wants to launch a piece of fruit out of a little cannon? You're really excited over here with the stylish shades. Come on down. Let's give our Rocketeer. Caroline, you ready?
I'm so ready.
Okay, let's count them down in 3, 2, 1.
Yeah, okay. We've got a lot to do. Okay, so we're going to set.
Another volunteer. We're looking for an adult volunteer specifically, an adult who has a dollar bill. You need like cash money. And the white tank top, and you have like the pink. Do you want to get that dollar bill out and the bird landing on you? Cool, that is the idea. That's kind of going to act like a little flag. So he's going to scan the audience.
Okay, we're scanning.
He's looking the wrong direction, but here he goes.
Okay.
He's going to fly right out. He's going to land. He's going to steal your $5 bill, and he's going to put it where it belongs. Nicely done. Walker, good job, buddy. You are so smart, the smartest little bird, and ma'am, the kids volunteering their parents' money.
That was great.
<laughs> We appreciate it. We're just messing around, though. We're messing around. We're going to deliver your crisp $5 bill back to you via the landing in the hand. How about a nice round of applause for our volunteer? Getting a new boost.
Like, we don't get to often talk about training with the folks who come and watch the show, but it's a big part of what we do, right? Is it like these birds can go anywhere and do anything, right? So like if he wants to come over and hang out with me, he's allowed to do that on the planet. But we want to show you how they can fly almost completely birds here. And she's got treats for the owl. We'll fly almost completely silently due to like an adaptation. And we'll work on the quietly thing, but that allows these birds to sneak up on their prey within.
They're going to really rely on their hearing, and then when they hear their prey, that's when the silent flight comes in.
Yes.
Wee Wee. He's a very cute little bird, and he's grown up around our chickens, so he's learned to mimic a couple bird sounds. Can you show everyone your chicken? Your chicken? There's his little chicken. But what he's really good at is math, and that's why we have our friend Joe. Let's try this one. Let's try 7 minus 3.
4.
You are pretty, you're really quick.
Look at the wings. That is a giant bird, about 11 feet.
तर अशा बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला आज व्हिडिओत पाहायला भेटल्या असतील. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढचे व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. तो पण स्वस्थ राहा, मजेत राहा, खुश राहा. खूप सारे धन्यवाद.